सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. वृंदावन वेडिंग ऍण्ड इव्हेंट्स या अत्याधुनिक व सर्व सुविधांनी परिपूर्ण मंगल कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सस्नेह निमंत्रण. गुरसाळे तालुका पंढरपूर येथे शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी ठीक चार वाजता आयोजित या उद्घाटन सोहळ्यास येणाऱ्या सर्व मान्यवरांचे सहर्ष स्वागत. शुभ हस्ते पालकमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार माननीय श्री बबनदादा शिंदे, आशीर्वाद हरिभक्त परायण डॉक्टर जयवंत बोधले महाराज, प्रमुख उपस्थिती आमदार समाधानदादा आवताडे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार प्रशांतराव परिचारक, आमदार राजू खरे, कल्याणराव काळे, माजी आमदार संजय मामा शिंदे, शिवाजीराव काळुंगे सर, भगीरथ भालके, रणजित अण्णा पवार, रणजित भैया शिंदे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत गुरसाळे तालुका पंढरपूर येथे शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आयोजित वृंदावन वेडिंग ऍण्ड इव्हेंट्स या अत्याधुनिक व सर्व सुविधांनी परिपूर्ण मंगल कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यास आपणही उपस्थित राहावं ही नम्र विनंती. स्वागतोत्सुक माननीय श्री मोहन बाबासाहेब कोळेकर, मानन माजी व्हाईस चेअरमन, विठ्ठल सहकारी साखर कारखाना व कोळेकर परिवार, गुरसाळे.